नमस्कार मित्रांनो, या नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत स्टेशनला स्पेशल चहा प्यायला. तर बघूया चहा कशी आहे ती तिकडची. चला मग जाऊया. पाहू शकतात, मध्येच रस्त्याला पेट्रोल संपल्यामुळे आम्ही पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला आलेलो आहोत. हे आता आम्ही पेट्रोल पंपवर आहे. हे पेट्रोल भरल्यानंतर आम्ही पुढे चहा घेण्यासाठी जाणारच आहोत. आधी पेट्रोल भरूया आम्ही, नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघणारच आहे. जोराचा पाऊस लागला आहे, हे तुम्ही पाहू. एकदम जोराचा पाऊस सुरुवात झाला आहे. जोर जोराने पाऊस येत आहे, पाहू शकता तुम्ही. पाऊस आता थांबला आहे. ह्या झाडाचा सहारा घेतला होता, ह्या आधार घेतला होता, पण झाडांनी काही वाचवलं नाही. म्हणून आम्ही त्या घर तिकडच्या पलीकडे आहे तिकडे जाऊन थोडासा आधार घेऊन आता पाऊस संपला आहे आणि आम्ही आता पाऊस संपल्यामुळे आम्ही पुढे जातो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे चहा तर आम्हाला खूप महागात पडला आहे, तरी पण चहा पिण्याचा हट्ट आम्ही सोडला नाही. शेवटी आम्ही ह्या दुकानात आलो. चहा सांगितलं की चहा सर्वांचीच, लहान मोठ्यांची, आणि हा शेवटी चहा आम्हाला भेटलेला आहे. चहा कारण लहान मोठ्यांचा हा चहा खूप आवडतीचा चहा आहे. तर चला पाहूया टेस्ट कसा येते. पावसा कसे आहे चहा? मस्त आहे ना, एकदम टेस्टी आहे. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आणि आम्ही न सत्रे घेऊन आले आणि नाही तर रेनकोट, त्यासाठी पूर्णपणे भिजून गेले आणि चहाचा जो आनंद लुटायचा होता तो सुद्धा लुटता आला नाही. तरी पण आम्ही चहाच म्हणून सोडले नाही. चहा कारण की प्रत्येकाला चहाची आवड असते, प्रत्येक जण चहा हे पितच असतात, म्हणून आम्ही सुद्धा चहा प्यायला शेवटी आलोच आणि चहा मस्त अशी चहा घेतली.
आणि आता मग पाऊस थांबला आहे. चहा पिऊन झाले आणि गावात सुद्धा येऊन पोहोचलो. चहा पिण्यासाठी आम्ही 3 किलोमीटर अंतरावर स्टेशनला गेलेले होते. ते 3 किलोमीटर अंतर कापून आम्ही चहा पिली, कारण की चहाच्या आनंदामध्ये घरून घरी होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.